प्लास्टिक बंदीबाबत सिद्धेश कदम आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. पदभार स्वीकारताच प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना अल्टिमेटम देण्यात आलाय. कारवाईबाबतचे अहवाल 24 तासात देण्याचे आदेश देण्यात आले आहेत. उत्तर पश्चिम मुंबईबाबत सिद्धेश कदमांची मवाळ भूमिका समोर आली आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळावर नियुक्ती होताच भूमिका बदलली असं सुद्धा समोर आलंय. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय.
अध्यक्ष म्हणून सिद्धेश रामदास कदम यांनी नुकताच पदभार स्वीकारलेला आहे. खरं तर प्रदूषण हा मुंबईमधला एक जिव्हाळ्याचा विषय आहे किंवा मुंबईकरांना अनेक वेळा त्याच्यामुळे अडचणींना सामोरं जावं लागतं. आपल्यावर सिद्धेश कदम आहे. सिद्धेशजी, अभिनंदन, तुम्ही आज पदभार स्वीकारलात. काय तुमचं ह्याच्या पुढचं टार्गेट असणार आहे, कशा पद्धतीने काम केलं जाईल?
वाटतं ह्याच्या अगोदर जे पर्यावरण मंत्री होते त्यांना एवढा चांगला स्कोप होता, जो वारसा रामदासभाईंनी सुरू केलेला पर्यावरण मंत्री म्हणून, तो खरं म्हणजे त्यांनी तो पाळला नाही किंवा ते करू शकले नाही असं आम्हाला सगळ्यांना वाटतं. आणि आता शिंदे साहेबांनी जी जबाबदारी अध्यक्ष म्हणून माझ्यावर दिलेली आहे तर नक्कीच ह्याचा रिझल्ट एका आठवड्यात आपल्याला तो रिझल्ट दिसेल. सर्वप्रथम जो प्लास्टिक बंदीचा जो विषय होता, आज आपण सगळे ते पाहतायत की तो कशा प्रकारे तो पुन्हा प्लास्टिकचा राक्षस आज मुंबईभर महाराष्ट्रभर आपल्याला दिसतोय. यंत्रणा सगळी आहे पण त्यांना जाब विचारणार कोण नाही, म्हणून त्या यंत्रणांना लगेच कामाला लावण्याची जबाबदारी, त्यांना आदेश, सर्वप्रथम माझा पहिला आदेश तो होता की मला 24 तासात रिझल्ट पाहिजे आणि त्या अनुषंगाने हालचाली सुरू सुद्धा झालेल्या आहेत. संध्याकाळी सुद्धा आमची ती बैठक आहे त्या संदर्भात आणि त्याच्यामध्ये पुढच्या अजून आपण काय पावलं उचलू शकतो प्लास्टिक बंदी संदर्भात त्याही विषयावर आम्ही चर्चा करणार आहोत.
राजकीय धुरळा पण उडतोय. शिवाजी पार्कचा धुरळा तुम्ही म्हणालात की काय करायचा निर्णय घेईन. राजकीय वातावरण प्रदूषित झालेलं आहे. हा धुरळा उत्तर पश्चिममध्ये बसणार आहे की पुन्हा धुरळा उडणार आहे तुमच्या निवडणुकीचा?
हा उत्तर पश्चिममध्ये धुळा 100% उबाठाचा उडणार आहे. आज मी प्रदूषण नियंत्रण मंडळाचा अध्यक्ष म्हणून आज आपल्याशी चर्चा करतोय, एक शिवसेनाचा कार्यकर्ता म्हणून आपल्याशी संवाद करत नाहीये.
नाही, पण शेवटी सिद्धेश कदमांशी बोलतो तेव्हा उत्तर पश्चिम निवडणूक त्याच्यावरनं झालेल्या आरोप प्रत्यारोप आपण वगळू शकत नाही. तुमची अजूनही इच्छुक आहात या पदाचा कार्यभार स्वीकार, संदर्भ देऊन सांगतोय, या पदाचा कार्यभार स्वीकारल्यावरती तुम्ही इच्छुक आहात?
हे पद जे आहे हे प्रशासकीय पद आहे. आज शिवसेनेचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून जर मला पक्षाने जबाबदारी दिली की घरोघरी जाऊन वोटर स्लिप द्या, तीही जबाबदारी मी पार पाडेल.
खासदारकीची निवडणूक लढवणार का योगेश सिद्धेशजी? अगदी काही दिवसांवरती आलेली आहे.
जर पक्ष कुठलीही जबाबदारी देईल ती जबाबदारी द्यायला सिद्धेश कदम म्हणून आम्ही तयार आहोत.
कॅमेरा पर्सन अमृत दुधाणेसोबत पंकज दळवी, pudhari news, Mumbai.